डीजे साउंड सिस्टीम, वाद्य, स्पीकर यांच्या मोठ्या आवाजात वापरावर होणार कारवाई. रोडच्या कडेला दोन बेस व दोन टॉप लावत डीजेवर मोठ्या आवाजात गाणे वाजवणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर शहर परिसरात मोठ्या आवाजात डीजे वाजवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई ही सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियम व अटींचे उल्लंघन करीत मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक यंत्रणेचा डीजे वापर करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली. दिनांक 12/11/2025 रोजी रात्री 23 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास पोलीस ठाणे MIDC Latur येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे व त्यांचे पथक हे हद्दीतील रात्रगस्त पेट्रोलिंगवर असताना भक्ती शक्ती मंगल कार्यालय, रिंग रोड, खाडगाव रोड, लातूर समोर रोडच्या कडेला दोन बेस व दोन टॉप स्पीकर डीजे साऊंड सिस्टीम एका टेबलावर ठेवून मोठमोठ्याने आवाजात गाणे वाजवत असल्याचे निदर्शनास आले. संबंधित डीजे सिस्टीमचा मालक अनिकेत इंगळे याने हे उपक्रम भक्ती शक्ती मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे यांच्या सांगण्यावरून हळदीच्या कार्यक्रमाच्या नावाखाली लावले. सदर कृतीतून सार्वजनिक शांततेचा भंग झाला असून हे कृत्य माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ध्वनी प्रदूषण संदर्भातील आदेशाचे उल्लंघन करणारे आहे. त्यामुळे डीजे मालक अनिकेत इंगळे व मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे या दोघांविरुद्ध पोलीस ठाणे MIDC Latur येथे सार्वजनिक शांततेचा भंग व सर्वोच्च न्यायालय आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई ही श्री अमोल तांबे, पोलीस अधीक्षक, श्री मंगेश चव्हाण, अपर पोलीस अधीक्षक, श्री समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, पोलीस हवालदार सचिन गिरी, पोलीस नाईक माधव आंबेकर, पोलीस अंमलदार राम जाधव, प्रवीण दुधभाते व विश्वांभर तुरे यांनी संयुक्तिकपणे केली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक ज्ञानेश्वर काळगे करीत आहेत. नागरिकांना आवाहन. लातूर पोलीस विभागाकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की माननीय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करावे. विहित वेळेनंतर अथवा विनापरवाना कोणत्याही प्रकारचे डीजे साऊंड सिस्टीम, वाद्य, स्पीकर इत्यादींच्या मोठ्या आवाजात वापर करू नये. असे आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागास सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात येत आहे.